हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे Home Made Recipe या चॅनलवरती. आज आपण वाटाण्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. हे बघा, अर्धा किलो शेंगा आहे, त्याचे दाणे काढून एवढे सारे झालेले आहे वाटाणे. आता याला स्वच्छ धुवून घेते आणि मग भाजी करू. तेल तापायला ठेवलेलं आहे, तीन ते चार चम्मच आहे. आता तेल तापलं पण आपण यामध्ये मोहरी टाकायची आहे आणि मोहरीला छान तडतडू द्यायचे आहे, म्हणजे मग थोडं कडू होते नाहीतर. हे असं छान असं तडतड म्हटली पाहिजे आपली मोहरी. हे बघा, आता बारीक कट केलेला एक कांदा आहे, कांदा पण टाकायचा आणि छान याला परतून घ्यायचा आहे. कांद्याला कच्चेपणा गेला पाहिजे कांद्याचा आणि थोडा गोल्डन कलर आला पाहिजे आपल्या कांद्याला, परतून घ्यायचं. कांदा छान आपला परतला गेला आहे. आता यामध्ये लसण आहे आणि जिरं असं बत्त्यामध्ये जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. जिरं पण कुटून घ्यायचं आहे. छान जिऱ्याचा आणि लसणाचा छान असा फ्लेवर आपल्या भाजीमध्ये उतरते आणि लसण जिऱ्याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे फोडणी होईपर्यंत, कारण फोडणी जळून जाते फास्ट गॅस ठेवल्याने. हे बघा, आता यामध्ये आपण हळद टाकायची आहे अर्धा चम्मच, छोट्या चम्मचनी. लाल तिखट आहे आवडीनुसार. आणि हा गरम मसाला आहे, किचन किंग मसाला आहे, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि हा मॅगी मसाला एक पुडी आहे, घ्यायची आहे. छान टेस्टी होते भाजी आपली. आणि याला परतून घ्यायचं आहे, कच्ची फोडणी ठेवायची नाही आहे कधी पण, छान टेस्टी भाजी होऊन जाते फोडणी जर चांगली झाली तर. आता आपण यामध्ये टमाटर टाकणार आहोत, बारीक कट केलेला एक छोटा टमाटर आहे, याला आपण असं परतून घ्यायचं. गॅस स्लोच करायचा आहे. हे बघा, मसाल्याचे छान सेंट सुटलेला आहे. यामध्ये थोडं पाणी टाकू आपण आणि टमाटरला छान असं सॉफ्ट होऊ द्यायचा. या पाण्यामध्ये छान असं टमाटर आपलं सॉफ्ट होऊन जाते. हे बघा, एक मिनिट झालेला आहे. आपलं टमाटर काही सॉफ्ट तेवढं झालं नाही, असं छान चम्मचने असं करायचं आहे. हे बघा, सॉफ्ट होऊन जाते. आणि हवं तर तुम्ही थोडा वेळ झाकण पण ठेवू शकता वाफेमध्ये. आणि पहा, तर्री आताच खूप छान आली. हे बघा असं. आता आपण यामध्ये वाटाणे टाकू. झालं, बऱ्यापैकी टमाटर छान सॉफ्ट झालेला आहे. हे बघा, <clears throat> आता आपण वाटाणे टाकायचे यामध्ये. मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेले आहे, पूर्ण वाटाणे टाकलेले आहे. आणि वाटाणे खूप जास्त वेळ लागत नाही शिजायला.
खूप सुंदर वाटते अशी भाजी रश्श्याची, कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये होते. आता यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. झालेला आहे मिक्स. हे बघा छान सेंट सुटलेला आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार आपण पाणी टाकू. शिजायला खूप काही पाणी लागत नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी टाकू शकता किंवा रस्सा करू शकता. आणखी मी थोडा र-, पाणी टाकणार आहे, थोडा रस्सा वाढवणार आहे. गरम गरम चपातीसोबत भाकरीसोबत छान वाटते, असं कशासोबत पण खाऊ शकता, भातासोबत पण. आता मार्केटमध्ये खूप सारे वाटाण्याच्या शेंगा आहे, तर वेगळं काहीतरी सुकी भाजी पण टिफिनसाठी मी व्हिडिओ टाकलेला आहे, बघून घेसाल. आणि आता ही रश्श्याची चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ठीक आहे, आणखी एक वेळ मिक्स करून घ्यायचं आहे. आता शिजू द्यायचं, आता गॅस वाढवून द्यायचा आहे. हे बघा दोन ते तीन मिनिट झालेले आहे. बघू आपली भाजी आता शिजली की नाही ते बघू आपण. गरम आहे तरी पण हे बघा छान शिजली आहे. पण आता यामध्ये आपण सांबार टाकू. हे बघा शेतातला आहे, फुलाचा आहे सांबार, छान टेस्टी होते. फिरवून घेऊ. झाले आपली भाजी आता तयार. आणि असे सिंपल पद्धतीने नक्की ट्राय करा मैत्रिणींनो, आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी झाली ते भाजी. खूप साहित्य वगैरे काहीच नाही आहे, अशा याच्यामध्येच अशा कमी साहित्यामध्ये नक्की ट्राय करा. हे बघा खूप छान तर्री आली आहे. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो कशी झाली भाजी. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली भाजी तयार, कमी साहित्यामध्ये नक्की ट्राय करा. Thank you.